सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. झाले का चहा पाणी सर्वांची? धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.